हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Sweety Sweety व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज जे आहे ते meeshoवरचं पार्सल आलेलं होतं आणि त्यामध्ये होतं सगळ्यात महत्त्वाचं आणि आपल्या किचनमध्ये कामात येणारे, आपण त्याला बॉक्ससुद्धा म्हणू शकतो. छानपैकी होते बघा. मी 2 सेट बोलवले होते. एक होते त्यामध्ये आपण सिंगल त्यांना फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो, सांबार, मिरची, काही पण वाटाण्याचे दाणे वगैरे काही पण त्यामध्ये काढून. तर बघा पार्सलसुद्धा खुलत नव्हता, इकडून काढू की तिकडून, असंच माझं चालू होतं. कारण सोबतच माझी तब्येत पण बरोबर नव्हती आणि मला बनवायचं होतं, पार्सल आला तर व्हिडिओ पण बनवायचा होता. फायनली बघा ती कैचीसुद्धा अशी होती की ज्याने ते पार्सल निघत पण नव्हतं. बघा निघालं, एक साईडने निघालं होतं आणि नंतर बघा किती छान आता दाखवत तुम्हाला यामध्ये होते आणि खूप छान आहे. प्रत्येक जणाने हे आपल्या किचनमध्ये जर फ्रीजमध्ये ठेवायला बोलवले तर खूप छान. बघा 6 बॉक्स आहे हे, ज्यामध्ये आपण भाजी वगैरे स्टोअर करून ठेवू शकतो, सांबार वगैरे स्टोअर करून ठेवू शकतो. स्टोरेजसाठी छान असे हे बॉक्स आहे आणि आपल्या पण खूप छान आणि कामात येणार आहे. त्याच्या आतमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक जाळी दिलेली आहे, ज्याने ते पाणी वगैरे काय होतं ना ते खाली राहतं, ज्याने ते भाजी वगैरे लवकर खराब होत नाही. आणि झाकणसुद्धा त्याच्यासोबत अलग अलग आलेले होते. बघा 6 बॉक्स होते आणि अजून एक पार्सल होतं माझं. बघा ते निघत पण नव्हते लवकर, कारण जेव्हा ते पार्सल आलं ते एकात एक ते असं फिक्स करून पाठवलेलं होतं, म्हणून ते मला निघत नव्हतं लवकर. पण मी प्रयत्न केला, काढला आणि नंतर मग तुम्हाला दाखवलं. बघा या प्रकारे त्याची पॅकेजिंग येते आणि पॅकेजिंग खूप छान आली आहे. एकही डब्बा खराब निघालेला नव्हता, छान होतं. तर तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता आपल्या किचनमध्ये ठेवायसाठी. बघा किती छान बॉक्स आहे आणि सोबतच आहे बघा त्यामध्ये अशी जाळी आहे जे टाकायची असतं, त्याने पाणी वगैरे आपल्या कोणत्याच आपण व्हेजिटेबल वगैरे ठेवू तर त्याला लागणार नाही आहे, पूर्ण खाली ते जमा होऊन जाईल, त्यासाठी आहे. आणि त्याला आहे वरतून झाकण. असे आहे 6 बॉक्स आहे, खूप छान. ह्याला रेटिंगसुद्धा आहे माझ्याकडून 4 पॉईंट. खूप छान आहे बॉक्स. आणि सोबतच बघा किती नंतर 5 आणि मी एक आधी बनवून ठेवला होता, तर असे 6 आलेले होते. नंतर आहे दुसरं एक पार्सल होतं माझ्याकडे, ते पण दाखवते. मी तर पहिले तेच करायला बसली, बॉक्स पूर्ण अलग अलग करायला बसली होती. बघा स्टेप बाय स्टेप मी हे सगळंच करून ठेवलेलं होतं. वाव, खूप छान आहे. आणि मी आता सुद्धा त्यामध्ये भाजी वगैरे स्टोअर करून ठेवत आहे. आरामात 4 ते 5 दिवस बाहेर असताना सुद्धा राहते भाजी, फ्रीजमध्ये तर 8 दिवसही राहते आणि 15 दिवससुद्धा स्टोअर करून आपण ठेवू शकतो.
बघा आता मी पाहत आहे दुसरं पार्सल माझं कुठे ठेवलं आहे ते बघते. बघा, आणि याच्यामध्ये तर खूप छान असं प्रोडक्ट आहे जे माझ्या आवडीचं आहे. हे पण तशामधून आहे, पण काहीतरी वेगळं आहे यामध्ये. हे सुद्धा तुम्ही बोलू शकता. याचा सुद्धा एक किचनमध्ये खूप महत्त्वाचा, म्हणजे आपण याच्यात खूप काही असं ठेवू शकतो. बघा किती एकच बॉक्स आहे पण त्यामध्ये काही वेगळं आहे. तुम्हाला बघा ते कैचीच तशी होती म्हणून ते पार्सल निघत नव्हतं. वाव असं म्हणायचं आहे मला, कारण हे पार्सल जे आहे ते वाव म्हणण्याजोगतंच आहे. आणि हे सुद्धा आपल्या किचनमध्येच कामात येईल तेच आहे. खूप छान असं आहे. बघा मी नंतर काय करते ना, त्याला फाडून टाकते कारण ते माझ्याकडून निघत नाही. आणि आहे वाव, बघा किती छान किती सुंदर असे पार्सल आलेलं आहे, खूप मस्त. आणि त्यामध्ये बघा कसे छोटे छोटे बॉक्स आहे ज्यामध्ये तुम्ही छोटे छोटे व्हेजिटेबल वगैरे कट करून ठेवू शकता. खूप छान असा बॉक्स आहे आणि त्यामध्ये आहे छान पैकी 6 असे तुम्हाला बॉक्स दिलेले आहेत छोटे छोटे. खूप छान आणि माझ्या आवडीचं म्हणजे खूप जास्त आवडलं आहे मला, त्यापेक्षाही हे छान वाटलं. तर तुम्हाला जर बोलवायचं असेल तर तुम्ही meeshoवरून बोलवू शकता. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Sweety Sweetyला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब नक्की करत जा. याचंसुद्धा म्हणजे एकदम छान असं आहे बॉक्स आहे, एकदम पतलाही नाही, क्वालिटी एकदम मस्त आहे. आणि ते बॉक्स वगैरे पकडून बघा, खूप छान क्वालिटी खूप छान आहे. दोन्ही याची क्वालिटी खूप छान होती. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ आणि ब्लॉग बघण्यासाठी Sweety Sweetyला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करत जा. तुम्ही सुद्धा असं काही बोलवलं का आणि त्याची म्हणजे क्वालिटी वगैरे कशी आली हे नक्की सांगा. बघा माझी तब्येत ठीक नव्हती तरी मी सुद्धा व्हिडिओ तो बनवलेला होता. एक एक बॉक्स खोलायला मला सुद्धा वेळ लागला, कारण बघा मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा मी सर्दीनं कसे असं माझं नाक हे करत आहे. Wow wow. आणि ही जी रूम आहे ती स्पेशल माझा व्हिडिओ बनवायची आहे, पण फरक एवढाच आहे की सध्या तर म्हणजे तिथे लाईट वगैरे व्यवस्थित नव्हता म्हणून क्लिअर तेवढं नाही येते.
दोन त्याचे झाकण होते जे खाली पडलेले होते, सापडले. खूप छान लास्ट आहे तो उरलेला. आणि ओके, फायनली झाले होते साही बॉक्स लावून झाले माझेवाले. आणि त्यामध्ये त्याची जाळी पण टाकून झालेली होती. आता एवढे बॉक्स घेऊन तर मला पण नाही उचलता येत आहे. बघा, खूप मज्जा, पण मला नेताच नव्हता येत. नंतर मी 2 वेळा नेले. अशाच नवीन व्हिडिओला सबस्क्राईब.